राजर्षी शाहू महाराज यांच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जयंती उत्सव समितीची आज जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. लोकराजा राजर्षींच्या जयंती उत्सवानिमित्त 25 ते 30 जून या सप्ताहातील कार्यक्रमांची रूपरेषा आजच्या बैठकीत निश्चित करण्यात आली. राजर्षी शाहूंचा जयंती सोहळा लोकोत्सव म्हणून साजरा करण्याचा निर्धार करण्यात आला. राजर्षी शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जयंती उत्सवाच्या तयारीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला इतिहास संशोधक जयसिंगराव पवार, इंद्रजित सावंत, वसंतराव मुळीक, RK. Powar, Gani Ajrekar, Amarja Nimbalkar, Devika Patil, Pramod Patil यांच्यासह समिती सदस्य उपस्थित होते. जयंती उत्सवानिमित्त 25 ते 30 जून या सप्ताहातील कार्यक्रमांची रूपरेषा निश्चित करण्यात आली. 25 जून रोजी सर्व तालुक्यांच्या ठिकाणी शाहू विचारांचा जागर होईल. 26 जून रोजी शाहू जन्मस्थळ दसरा चौक या ठिकाणी पुष्पांजली आणि मानवंदना दिली जाईल. त्याच दिवशी जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती, नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या वतीनं वृक्षारोपण केलं जाईल. Kolhapur शहर आणि तालुक्याच्या ठिकाणी शोभायात्रा निघेल. शाहू विचारांचा जागर करणारी 150 व्याख्यानं होतील. राधानगरी धरणावर परिसंवाद आयोजित केला जाईल. 27 जून ते 29 जून या कालावधीत परिसंवाद होतील. 30 जून रोजी महिला बचत गट आणि शेतकऱ्यांचे मेळावे होतील. त्याशिवाय हेरिटेज वॉक उपक्रम राबवला जाणार आहे. दरम्यान शतकोत्तर सुवर्ण जयंती महोत्सवानिमित्त वर्षभर कोणकोणते कार्यक्रम राबवावेत, त्याचं स्वरूप, ठिकाण आणि कोणते मुद्दे हाताळता येतील याविषयी या बैठकीत सूचना मांडण्यात आल्या.